कोल्हापूरच्या गार्डन क्लब आणि कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीने 54व्या पुष्प प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. हरित समृद्धी वाढावी यासाठी हे पुष्प प्रदर्शन भरवले जाते. 1973 सालापासून ते आतापर्यंत अविरतपणे हे प्रदर्शन दरवर्षी आयोजित करण्यात येत आहे. कोल्हापूर शहरातील महावीर उद्यान या ठिकाणी 6 ते 8 डिसेंबर असे 3 दिवस हे प्रदर्शन आहे. यामध्ये गुलाब, विविध प्रकारची फुले, पुष्परचना, कुंडीतील रोपे, फुले, पाने, पाकळ्यांची रांगोळी, बुके, सॅलड डेकोरेशन, बोन्साय, मुक्त रचना, लँडस्केपिंग अशा स्पर्धा आयोजित करण्यात आल्याची माहिती गार्डन्स क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी यांनी दिली.
गार्डन्स क्लब कोल्हापूर आणि कोल्हापूर महानगरपालिका यांच्या वतीने ह्या 54व्या पुष्प प्रदर्शन आणि स्पर्धेचं इथे आयोजन केलंय. 6, 7, 8 अशा 3 दिवस इथे हे प्रदर्शन चालू राहणार आहे. प्रदर्शनामध्ये विविध प्रकारच्या स्पर्धा आहेत आणि ह्या वेळच्या प्रदर्शनाची मध्यवर्ती संकल्पना आहे आपली माती आपले भविष्य. युनायटेड नेशन्स एन्व्हायरमेंट प्रोग्रामची दरवर्षी एक थीम असते, त्या थीमवर आधारित आम्ही दरवेळी प्रदर्शन घेत असतो. तर यामध्ये चित्रकला स्पर्धा, पथनाट्य स्पर्धा, बोटॅनिकल फॅशन शो, त्याच्यानंतर शॉर्ट फिल्म म्हणजे लघुपट स्पर्धा, ऑन स्पॉट गार्डन डिझाईन अशा विविध प्रकारच्या स्पर्धा घेतल्या गेल्या आणि त्या सर्वांची मध्यवर्ती संकल्पना ही माती, आपली माती आणि तिचे भवितव्य अशीच होती. तर उद्या ह्या ड्रॉइंग आणि लघुपटचं स्क्रीनिंग होणार आहे आणि आज संध्याकाळी पथनाट्य आणि short film, botanical fashion show घेतला जाणार आहे. खूप सर्व ह्या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य म्हणजे कोल्हापूरमध्ये ज्या ज्या प्रकारच्या संस्था, सर्व कॅटेगरी सोसायटीमधल्या सर्व प्रकारच्या लोकांना सहभागी आम्ही करायचा प्रयत्न केला आहे. आपल्याकडे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, पोल्युशन कंट्रोल आलेलं आहे, इंडस्ट्रीयल आलेले आहेत, नाट्य सिने अभिनेते येणार आहेत, प्रशासनाची लोक तर आहेतच आहेत. त्याच्यानंतर अँटी करप्शन डिपार्टमेंट होतं, CID department होतं, GST department आहे. तर असे सर्व स्तरातील लोक, सर्व क्षेत्रातील लोक सहभागी व्हावीत म्हणून सर्व प्रकारच्या पाहुण्यांना आम्ही बोलवलेलं होतं.